सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका हद्दीतील श्रीराम जानकी मंदिर रस्ता, पाटणे प्लॉट, संजयनगर, सांगली येथील गुंटेवारी प्लॉट नंबर 13, जुना सर्वे नंबर 227/2/अ व नवीन सर्वे नंबर 159/2/अ, संजयनगर, सांगली इथं श्री नंदकुमार सूर्यकांत सुतार यांनी अनेक वर्षापूर्वी खरेदी केलेला आहे. मूळ मालकानं यांनी खरेदी केलेल्या प्लॉटला कंपाऊंड मारून देऊन कंपाऊंडच्या बाहेर 8 फूट जागा रस्त्यासाठी सोडली आहे. पण काही विघ्नसंतोषी माणसांच्या बोगस व बेकायदेशीर बनावट कागदपत्रांच्या आधारे महापालिका अधिकारी यांच्याशी संगनमत करून श्री मिलिंद साबळे, समाधान बाळू मोहिते व नितीन चंद्रप्पा मजले हे नंदकुमार सूर्यकांत सुतार यांच्या मालकी हक्कातील बांधकाम बेकायदेशीररित्या पाडण्यास महापालिकेला प्रवृत्त करून तसा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं मी महापालिकेकडे वारंवार दाद मागूनही न्याय मिळत नसल्यानं अखेरचा पर्याय म्हणून सहकुटुंब सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्तांच्या केबिनबाहेर कुटुंबासह आत्मदहन करणार असल्याचा इशारा श्री नंदकुमार सूर्यकांत सुतार यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिलाय. याबाबत बोलताना नंदकुमार सुतार यांनी सांगितलंय की सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून मला 52 53 1 अनुसार दिनांक 17 डिसेंबर 2021 रोजी मी दोषी नसताना माझ्यावर नोटीस काढण्यात आली. यानंतर कलम 44 अंतर्गत सर्व कागदपत्रांची पूर्तता वेळेत करून मी माझे बांधकाम कलम 53 1 अंतर्गत नियमित भरून घेतले व तसे मला प्रमाणपत्र देखील मिळालेलं आहे. त्याचवेळी मला मिळालेली नोटीस ही स्वयंचलित पद्धतीनं रद्द झालेली आहे. तसेच दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी कोणतीही पूर्वसूचना न देता बेकायदेशीर कागदपत्रांच्या आधारे श्री अण्णासाहेब मगदूम व श्री घोरपडे हे बुलडोझर घेऊन घरी बांधकाम व कंपाऊंड काढण्यासाठी मी घरी नसताना आले होते व घरातील माझ्या पत्नीला, आईला व माझ्या अपंग मुलाला दमदाटी केली आहे. यानंतर मी स्वतः महापालिकेत आयुक्त व उपायुक्त यांना भेटण्यासाठी गेलो असता तुमचे गुंठेवारी प्रमाणपत्र हे आम्ही रद्द करत आहोत अशी धमकी देत आहेत. ज्यावेळेला माझ्या घरी महानगरपालिकेचे अधिकारी बेकायदेशीररित्या कोणतीही नोटीस न बजावता बुलडोझर घेऊन तुमचे कंपाऊंड व घर बेकायदेशीर आहे असं म्हणून पाडण्याकरता आले असता माझ्या पत्नीनं जाब विचारताना आलेल्या अधिकारी यांनी दिल्यानं मानसिक त्रासामुळं स्त्रियांच्या बाबतीत असलेला त्रास व आजार माझ्या पत्नीला सुरू झालाय. त्याबाबतीत आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरांकडे योग्य ती तपासणी केली आहे व त्यांनी दिलेली औषधं सुरू आहेत. तरी सर्व गोष्टींचा विचार करून महापालिका अधिकारी व काही समाजकंटक यांच्याकडून होणाऱ्या मानसिक, शारीरिक व आर्थिक त्रास याची आम्ही दाद मागत आहोत.
महापालिका अधिकारी यांनी शेजारच्या प्लॉटला गुंठेवारी प्रमाणपत्र देण्याबाबत मोठं गोलमाल केलंय. शिवाय आम्ही सामायिक रस्त्यासाठी जागा सोडली असतानाही पुन्हा आमचे बांधकाम तोडून आमच्यावर अन्याय करण्याचा प्रकार सुरू आहे. या प्रकरणी मी सर्व पातळीवर न्याय मागण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र महापालिकेतील भ्रष्ट अधिकारी या प्रकरणी न्याय देण्यास तयार नाहीत. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून महापालिकेनं मला योग्य तो न्याय न दिल्यास महापालिका आयुक्तांच्या केबिनबाहेर कुटुंबासह सामुदायिक आत्मदहन करणार असल्याचा इशारा नंदकुमार सुतार यांनी दिलाय. यावेळी त्यांना शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे पदाधिकारी श्री विनायक सदाशिव एडके यांनी जाहीर पाठिंबा देऊन जोपर्यंत नंदकुमार सुतार यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या पाठीशी राहणार असल्याचं सांगितलंय.
2000 सालच्या खरेदी पत्रावरती, 2000 सालचं जे खरेदी पत्र आहे ते आत्माराम भाऊ पाटणे यांच्याकडनं समाधान बाळू मोहिते यांनी घेतलं होतं. समाधान बाळू मोहिते यांचं कागदपत्र जर चेक केली तर व्यवस्थित, तो माणूस वारला 1996ला आणि त्याच्याकडनं यांनी 2000 साली खरेदी दस्त करून घेतला, खरेदी पावती करून घेतली आणि त्यावर गुंठेवारी प्रमाणपत्र महापालिका देते. महापालिका देते म्हणजे महापालिकेचे अधिकाऱ्यांच्या सामील होऊन माझ्या प्लॉटवरती त्यांनी रस्ता करायला बघायला लागलेत, कारण रस्ता हा तिकडच्या प्लॉटमध्ये द्यायला पाहिजे त्यांना. महापालिकेनं माझी योग्य ती कागदपत्रे बघून मला योग्य तो न्याय नाही दिला तर मी महापालिकेच्या समोर आमरण उपोषण करणार आहे आणि तरी देखील मला जर न्याय मिळत नसेल तर मी माझ्या कुटुंबासमवेत महापालिकेच्या समोर आत्मदहन करणार आहे. प्लॉट खरेदी केला आहे तो 36 फुटाचा खरेदी केला आहे. रुंदीला 36 फूट आहे, लांबीला 120 फूट आहे. तरी पण माझं जे कंपाऊंड आहे ते 28 फुटावर आहे, बांधकाम 28 फुटावरच आहे. मीच 8 फूट पलीकडे सोडलेलं आहे. तरी पण महापालिकाने हे सगळे कागदपत्र सादर केल्यानंतर मला गुंठेवारी प्रमाणपत्र दिलं. त्यानंतर मी मालक वारलेले असल्यामुळे मालकांच्या वारसांना बोलवून मी ते खरेदी पण करून घेतलेले आहे. माझ्याकडे सगळे कागदपत्र ओरिजिनल आहेत. माझा प्लॉट पूर्णपणे कायदेशीर असताना माझंच महापालिका गुंठेवारी प्रमाणपत्र रद्द करायच्या मागे लागली आहे आणि शिवाय माझ्याच प्लॉटमध्ये आणखीन 4 फूट एक्स्ट्रा रस्त्याची मागणी करते, ते पण शेजारी असलेल्या बोगस कागदपत्रांच्यावर. म्हणजे मी एवढं मेहनत करून, मी एवढं कर्ज काढून मी घर बांधतोय आणि माझंच घर पाडायला महापालिका प्रेशराईज करते, ते पण एका बोगस कागदपत्राने एका राजकारणी माणसाच्या ह्याच्यावरती. इथून पुढं जर मला महापालिकेनं माझ्या कागदपत्रावरती न्याय नाही दिला तर मी महापालिकेच्या समोर आमरण उपोषणाला माझ्या कुटुंबासमवेत बसणार आहे. नाही तर जर मला तिथं पण न्याय नाही मिळाला तर मी माझ्या स्वतःच्या कुटुंबासमवेत महापालिकेसमोर आत्मदहन करणार आहे.
मागणी म्हणजे आमचा प्लॉट आहे हा माझ्या मिस्टरांनी त्याची लांबी रुंदी वगैरे सांगितलेलंच आहे. तरी पण मला जे मानसिक त्रास व्हायला लागला आहे, माझे जे आता एवढ्या माणसामध्ये बोलायला पण मला लाज वाटायला लागली की माझे सध्या आता रिपोर्टसुद्धा आहेत की मला ब्लिडिंग चालू झालेलं आहे आणि तो त्रास मला इतका अगदी अशक्य म्हणजे अशा वेदना होत आहेत त्याच्या, तो मी सहन करते. आणि माझ्या मुलग्याचा एक हात अपंग आहे, तरी त्या मुलाला सुद्धा माझ्या मोडका हात किंवा काय अशा रित्या जी बोलतात किंवा जाता येता जे घाण शिवीगाळी करतात, आता सध्यासुद्धा या शिव्या देत आहेत महिला. आम्ही इथं स्वतःचा प्लॉट आमचा आम्ही स्वतः खरेदी करून स्वतः मालकानं आमच्या आम्हाला जो कंपाऊंड करून दिलेला असताना ह्यांनी आम्हाला जे प्रशासन जे अत्याचार किंवा जबरदस्ती करते याच्यावर आम्हाला काहीतरी न्याय मिळायला हवा.
न्याय न मिळाल्यास तुमचा काय इशारा आहे?
न्याय नाही मिळाल्यास आम्ही जर न्याय नाही मिळाला तर आम्ही आमरण उपोषण पण करणार आहोतच. आणि जर उपोषणानं पण जर प्रशासन ऐकत नसेल, जर जबरदस्तीच करत असतील तर आम्ही आत्मदहन, माझ्या पूर्ण माझी दोन मुलं आहेत, माझा नवरा आणि मी स्वतः, आम्ही आत्मदहन करणार आहोत.
तुम्ही पण तुमच्या बाबतीत पण असं ह्या प्रकरणाला घेऊन तुम्ही महानगरपालिकेमध्ये गेला होता, आयुक्तांशी तुम्ही संवाद केला आहे, काय नक्की प्रकार काय?
ह्या प्रकरणाच्या बाबतीत अजून आयुक्तांशी माझा काही संवाद झालेला नाही. खरं पण 2022 पासून मी हे प्रकरण हाताळतोय. छत्रपती शासन ग्रुपचं मी प्रवक्ता म्हणून सुद्धा काम बघतोय, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख म्हणून मी काम बघतोय. तर सामाजिक बांधिलकी म्हणून मी आता सुद्धा साहेबांच्या बरोबर ठाम उभा राहणार आहे. कारण त्याच्या मागं महानगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे, आता महानगरपालिकेमध्ये महापौर नगरसेवक कोणीही नाही. जनतेला वाटत होतं प्रशासनाच्या ताब्यात आहे म्हटल्यावर काहीतरी चांगले दिवस येतील. खरं पण इथं जास्तीत जास्त चोऱ्या ह्यांच्याच प्रशासनाच्या काळात व्हायला लागल्यात, ह्याची आम्हाला खंत वाटते. आयुक्त साहेबांनी दोन्ही पार्टीचं कागद बघून मग निर्णय घ्यायला पाहिला होता. ह्यांना विचारायला जावा म्हटलं, आयुक्तांना भेटून या विचारायला जावा म्हटल्यावर आयुक्त म्हणतात तुमच्या तुमच्यात मिटवून घ्या. ही चुकीची वर्तवणूक आहे. मी ह्या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि सुतार साहेबांच्या जर फॅमिलीला किंवा आंदोलन करते तक्रारदार यांच्या जर काही जीवाला काही बरं वाईट झालं, शिवसेना तर गप्प बसणार नाहीच. त्याचबरोबर ह्यांना जर काही त्रास झाला तर ह्याला जबाबदार महानगरपालिका आयुक्त, कर्मचारी आणि प्रशासन असेल.